मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी आणि सार्थक दोघेही मिळून मनूला एक छानशी गोष्ट सांगतात. त्याशिवाय मनू झोपतच नसते. तर गोष्ट सांगून झाल्यानंतर आता ती विचारते मॉरल ऑफ the story. त्यावरती आनंदी म्हणते, मी सांगू का? तर कोणत्याही गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी पण सशासारखं अतिउत्साही किंवा अति आत्मविश्वास दाखवणं योग्य नाही. कासवासारखं हळूहळू संतगतीने प्रगती करत जावं. कोणत्याही गोष्टीवर जास्त कॉन्फिडन्स दाखवणं गरज नाही, तर आपला आपल्यावर विश्वास असायला हवा. तेव्हा सार्थक आता आनंदीकडे पाहतच राहतो. तो म्हणतो, म्हणजे मला कासवाच्या गतीने चालायला हवं, म्हणजे मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचता येईल. त्यावरती मनू विचारते, तुम्हाला तुमच्या कोणत्या ध्येयापर्यंत पोहोचायचंय? त्यावरती सार्थक म्हणतो, मला माझ्या आनंदीपर्यंत पोहोचायचंय. तेव्हा आनंदी तर तुमच्या जवळच आहे असं आता मनू म्हणते. दोघांचे हात एकमेकांच्या हातात देते. तेव्हा सार्थक आनंदी एकमेकांकडे खूप वेळ पाहत राहतात. आनंदी आता मनूला झोपायला सांगते. त्या दिवशी मनोज हा मॉर्निंग वॉकला चाललेला असतो. तेवढ्यातच सार्थक झोपेतून उठून तेथे येतो आणि गुड मॉर्निंग बाबा, गुड मॉर्निंग मनोज दादा असं त्या दोघांनाही म्हणतो. मनोज मात्र काहीही उत्तर देत नाही. ते पाहून आता सार्थक विचारू लागतो, मनोज दादा तुम्ही कुठे चालला आहात? त्यावरती जनरली लोक सकाळी मॉर्निंग वॉकला जातात असं आता मनोज रागातच म्हणतो. तेव्हा माझे पण शूज आहेत ना, मी पण तुमच्याबरोबर येतो असं सार्थक आता मनोजला म्हणतो. तेव्हा मनोज म्हणतो, नाही, मला एकट्यानेच जायची सवय आहे, तुम्ही माझ्याबरोबर यायची गरज नाही. त्यावेळी अण्णा म्हणतात, अरे रोज कुठे ते तुझ्याबरोबर येतात, एक दिवस आहे तर येऊ दे ना तुझ्याबरोबर, तुला कुठे त्यांना हाताला धरून न्यायचंय. त्यावेळी आता मनोज खूप तनतन करत असतो, पण तो आता सार्थकच्या पुढे पळूनच जातो. त्यावेळी सार्थक म्हणतो, हो मनोज दादा मला येऊ देत तर, असं म्हणून तोही त्याच्या पाठीमागे आता धावू लागतो. तेव्हा त्या दोघांचा आवाज ऐकून आनंदी पटकन बाहेर येते आणि म्हणते, हो अण्णा हे कुठे गेले मनोज दादाच्या पाठीमागे? त्यावरती अण्णा म्हणतात, अगं जाऊ देत ग, मॉर्निंग वॉकला गेले आहेत, त्या दोघांच्या गप्पासुद्धा होतील, गप्पा व्हायला ते दोघे एकमेकांबरोबर बोलायला तर हवे असं आता आनंदी म्हणते. त्यावेळी अण्णा म्हणतात, जाऊ देत ग, होतील त्या दोघांच्या थोड्याशा गप्पा, म्हणजे सार्थक सरांनाही बरं वाटेल आणि मनोजचेही कान उघडतील, कारण मला माहीत आहे सार्थक सर आता मुद्दामच त्याच्या पाठीमागे गेले आहेत. मनोजला सुधरवण्यासाठीच आता सार्थक सर इथे आले आहे ही गोष्ट मला कळाली. सार्थकचं कौतुक करत अण्णा म्हणतात, तो माणूस ना खूप धोरणी आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे हे मला आता समजलं आहे. ती आनंदी म्हणते, पण दादाची मला जरा भीतीच वाटते, सार्थक सरांचा संयम सुटला तर. तेव्हा तो माणूस कधीही संयम सोडणार नाही, माझा सार्थक सरांवर विश्वास आहे. ते मनोजच्या पाठीमागे गेले आहेत म्हटल्यावर त्यांच्या डोक्यात वेगळं काहीतरी सुरू असेल असं आता अण्णा म्हणतात. त्यामुळे आनंदीला आता खूपच आनंद होतो, ती अण्णांना मिठी मारते. दुसरीकडे मनोजच्या पाठीमागे आता सार्थक धावत येतो आणि त्याला विचारतो, तुम्ही रोज येता का? तुमचा फिटनेस पण खूप छान आहे हां, मला आवडला आणि मलाही असा फिटनेस ठेवायला खूप आवडतं. त्यावरती मनोज म्हणतो की गप्पा बसावं, किती बोलताय तुम्ही. तेवढ्यातच तिथे काही मुलं क्रिकेट खेळत असतात.
तेव्हा मनोज बरोबर त्यांचा झेल पकडतो. तेव्हा आता सार्थक त्याकडे पाहतच राहतो. तेव्हा तुम्हाला कोणता गेम आवडतो? मला तर टेनिस आवडायचा, परंतु ह्या साड्यांच्या बिझनेसमुळे मी तो छंद सोडून दिला, असं आता सार्थक म्हणतो. आणि परिस्थितीही तशीच निर्माण झाली होती, बाबांचं आजारपण, त्यामुळे मला नाही खेळता आलं. तेव्हा तो म्हणतो, डोक्याला का ताप देताय, गप्प बसा ना तुम्ही, असं आता रागातच मनोज म्हणू लागतो. तेव्हा सार्थक त्याच्यावर हसतो. आता मनातल्या मनात मनोजला खूप राग येतो. तो बॉल हातात जोरात दाबतो आणि म्हणतो, स्वप्न आता धुळीस मिळाली आहेत, मी या बॉलचं तरी काय करू, असं म्हणून तो आता भयंकर चिडतो. ती मुलं आता बॉल मागत असतात म्हणून सार्थक विचारतो, अहो तुमचं काय चाललंय मनोज दादा, त्यांना बॉल द्या. तेव्हा तुला द्यायचा असेल तर तू बॉल दे, असं म्हणून मनोज तो बॉल हवेत भिरकावतो. वेळी सार्थक तो बॉल पकडतो आणि झेलतो. तर आता मनातल्या मनात नक्की काय चाललंय हे कळूच देत नाही, असं आता मनोजबद्दल सार्थक बोलत असतो. आणि बहिणीसारखाच खूप खडूस आहे असंही म्हणतो. आणि कधीकधी आपली जुनी स्वप्नच ही आपल्याला नव्याने जगायला शिकवतात असंही मनातल्या मनात तो बोलत असतो. तुमच्या मनातलं मी सगळं काही काढून घेणारच आहे, माझंही नाव सार्थक राजाध्यक्ष नाही, असं सार्थक म्हणतो. दुसरीकडे आता सुधा एकदम शांत हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा आता वृंदा तिथे येत म्हणते, काय ग, काय अवस्था करून घेतली आहे तू स्वतःची, सार्थक गेल्यापासून तू सगळ्या गोष्टीतून अंगच काढून घेतले. अगं आजची देवपूजासुद्धा मीच केली सुधा. त्यावरती सुधा म्हणते, अगं मला समजतच नाही नक्की माझ्या आयुष्यात चाललंय काय, सार्थक तिकडे गेल्यापासून माझं मनच नाही लागत कशात, मी तरी काय करू. म्हणून ती वृंदाला आता सांगते की माझं मन नाही लागत ग सार्थकशिवाय. त्यावरती वृंदा म्हणते, असं होतं तर मग सार्थकला तू जाऊच का दिलं, मला सांग ना. ती सुधा म्हणते, त्याने माझं ऐकलंच नाही, मग मी तरी काय करू. तेवढ्यातच आता त्या दोघीही बोलत असताना प्रथमेश तेथे येतो. तेव्हा तो आल्याबरोबरच आत येऊ का असं विचारू लागतो. त्याला पाहून आता वृंदा सुधाला धक्काच बसतो. सुधा म्हणते, आता काय येताय तुम्ही आतमध्ये आणि अजून काय बोलायचं बाकी राहिले, आमचा अपमान करायचा आहे का? तेव्हा तो म्हणतो, प्लीज मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावेळी सुधा आणि वृंदा आता दोघीही दरवाजातच त्याला अडवतात. तो आता सारखा माफी मागत असतो, परंतु या दोघीही आता हट्टालाच पेटतात. घरातील सर्वजण तेथे येतात आणि विचारतात, तुमचं काय काम आहे इथे? अक्षू देखील आलेली असते. ती म्हणते, तुम्ही का आला तिथे? त्यावरती अक्षू तू आतमध्ये जा, शलाका तिला आतमध्ये घेऊन जा असं सुद्धा रागातच म्हणते. वृंदा म्हणते, केदारराव तुम्ही ना याला घराबाहेरच काढा, त्या दिवशी आनंदीच्या भावाला जसं काढलं ना सेम तसंच. तेव्हा प्रथमेश म्हणतो, अजिबात नाही हा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मी अक्षदाबरोबर बोलणार आहे आणि मला बोलायचंच आहे, आता घराबाहेर जातोय असं म्हणून तो आता तेथून जातो. तेव्हा वृंदासुद्धा एकमेकींकडे पाहतच राहतात. ते सार्थक हा आंघोळ करून बाहेर येतो. आनंदी त्याला आता प्रेमाने चहा देते.
सार्थक म्हणतो, अरे वा, माझ्यासाठी चहा. त्यावेळी आनंदी देखील लाजत असते. दुसरीकडे रेश्मा आणि मनोज एकमेकांना भेटतात. मनोज म्हणतो, कशाला बोलवलं मला इथे? त्यावेळी रेश्मा म्हणते, तुमच्या घरात काय चाललंय? तो सार्थक तिकडे राहायला आला, मला का नाही सांगितलं? तेव्हा मी तुम्हाला का सांगू, असं आता मनोज रागातच विचारतो. अण्णा राहून देत आहेत आणि त्यांचा तो जावई आहे म्हटल्यावर राहू देत त्याला राहायचं असेल तर. रेश्मा म्हणते, असं नाही, जर त्याला घराबाहेर काढायचं नसेल तर मी तुमची मदत करू शकत नाही. मनोज म्हणतो, त्याला घराबाहेर काढायची आता जबाबदारी माझी आहे, कारण आता नक्की काय करायचं पुढे हे मला माहीत आहे, असं म्हणून मनोज हसतो. रेश्माला आनंद होतो. इकडे प्रथमेश आपला तोंड पाडून घरी चाललेला असतो. आता गार्डनमध्ये त्याला आदर्श दिसतो. तेव्हा तू प्रथमेशच ना, आकांक्षाला पाहायला आला होता, असं आता आदर्श विचारू लागतो. प्रथमेश म्हणतो की हो, मी तोच आहे. त्यावरती इथे कशाला आला होता? तर प्रथमेश सर्व काही सांगू लागतो. मला आकांक्षाबरोबरच लग्न करायचं आहे, मी तिला भेटायलाच इथे आलो होतो. तिच्या मनात माझ्याबद्दल जो काही गैरसमज झाला होता तो मला दूर करायचा आहे. मला ती खूप आवडते आणि मी लग्न करेल तर तिच्याचबरोबर. तेव्हा आता आदर्शला समजतं याचं तिच्यावर प्रेम जडलं आहे, म्हणूनच तो म्हणतो, मी काय मदत करू शकतो? तेव्हा हात जोडून आता प्रथमेश विनंती करतो, मला तिच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. त्यावरती आता आदर्श ठीक आहे असं म्हणतो, मी करतो काहीतरी, असं म्हणून त्यालाही आनंदच होतो की आता आदर्श विचारू लागतो, तुझ्या आईबाबांचं काय पण? प्रथमेश म्हणतो, ते काहीही असो, पण मला आकांक्षा आवडते आणि तिच्याबरोबरच मला लग्न करायचं आहे. इकडे मालती एक स्टीलचा डबा उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु तिला काही जमत नाही. त्याचं झाकण खूप घट्ट बसलेलं असतं. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि विचारतो, काय झालं आई? ती म्हणते, पहा ना सार्थक सर, या डब्याचं झाकणच निघत नाही आहे. सार्थक आता जोर लावण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यातच त्याच्या हातातून आता डबा जाऊन बाजूला पडतो. तेवढ्यातच तेथे एक आजी देखील आलेली असते. त्या आजीच्या पायाला जोरात तो डबा लागतो. आजी आता जोराजोरात ओरडू लागते, बाई मेले मी. ते मालती आणि सार्थक आजीकडे धावत जातात. तेव्हा म्हातारीचा पाय मोडायचा आहे का, असं ती सार्थकला विचारू लागते. तेव्हा अमू आत्या तुम्ही, असं मालती विचारते. तेव्हा ती आत्या खूप रागात आता मालतीकडे पाहू लागते. तेवढ्यातच तेथे घरातील सर्वजण येतात. आत्याला असं अचानक आलेलं पाहून सर्वांना जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. मनोजला मात्र खूप आनंद होतो. आत्या लगेच मनोजजवळ जात त्याच्या चेहऱ्याला हात लावत त्याचे गाल पकडत म्हणते की माझा मनोज खूप वाळला आहे, असं म्हणून ती लीनाला म्हणते, नवऱ्याला काही खायला देते की नाही, असं म्हणून ती मनोजला सुक्कं बोंबील म्हणते. तेव्हा सार्थकला आता खूप हसू येतं. तो म्हणतो, सुक्कं बोंबील? तेव्हा सर्वजण आता सार्थककडे पाहू लागतात. आत्या खूपच रागात सार्थककडे पाहू लागतात, कारण त्यांचा स्वभाव खूप कडक असतो. त्यानंतर त्या सर्वांच्या आता तब्येतीची विचारपूस करतात. तेव्हा सर्वजण त्यांच्या अगोदर पाया पडतात आणि त्यांना म्हणतात, तुम्ही कशा आहात? तेव्हा आजी म्हणते, मी अगदी ठणठणीत आहे. वरती अण्णा म्हणतात, आत्या तू अचानक कशी आलीस? तेव्हा तू मला प्रश्न विचारू नकोस, जा बॅग घेऊन ये असं आता त्या अण्णांना म्हणतात. तेव्हा सार्थक म्हणतो, राहू द्यात अण्णा, मी आणतो बॅग, असं म्हणून तो आता बाहेर जातो आणि बॅग घेऊन येतो. त्यावरती आता तू मघापासून काय मध्ये मध्ये करतोस आणि हसतोस असं आत्या रागातच सार्थकला विचारतात. आमच्या घरचा कोण आहे? त्यावरती आता अण्णा म्हणतात, हे तर आपले जावई बापू आहे. तेव्हा आता आत्या सार्थककडे पाहतच राहते आणि म्हणते, काय रे, मागच्या वेळी दुसरा जावई दाखवलं होतं तो मिशीवाला आणि आता हा दाढीवाला कुठून आला? आनंदीला आता वाईट वाटतं. तेव्हा मुलीचं दुसरं लग्न केलं, मला सांगितलं सुद्धा नाही असं म्हणून त्या अण्णांना बोलतात. आत्या खूपच प्रश्न विचारतीये हे पाहून सर्वांना जरा टेन्शन येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मनोज आणि आत्या हे दोघेही मिळून सार्थकला घराबाहेर कसं काढायचं याचा प्लॅन करतात. त्यानंतर आनंदी आता सार्थकला म्हणते, आमची आत्या तुमच्याबरोबर जे काही वागली ते मला अजिबात आवडलेलं नाही, कारण तुम्हाला कुणी बोललेलं मला अजिबात आवडत नाही. तेव्हा सार्थकला आता खूप आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.